आयुष्यात कोणतीच गोष्ट कायमची आपली नसते. मग ते दुःख असो किंवा आनंद, ते चक्र नेहमी बदलत राहते. अत्तराने कपड्यांना सुगंधित करणे ही काय मोठी गोष्ट नाही. आयुष्यातील खरी मजा तर तेव्हाच येते जेव्हा आपले आयुष्य स्वतःच्या कर्तबगारीने सुगंधित होते. आयुष्याची आखणी विचारपूर्वक करा, पण वर्तमानातील जगण्याचे मोल हरवू नका. आपल्या आयुष्यातील प्रत्येक समस्या ही ट्रॅफिकच्या लाल दिव्यासारखी असते. थोडं थांबलं, वाट पाहिली की तो दिवा हिरवा होतोच. आयुष्याची डायरी लिहिणारा तर तो परमेश्वर असतो, पण वाचणारे आपण असतो. जीवनात खूप काही हवं असतं, पण भेटत नसतं. नशिबात सर्व काही असतं, पण नशीब घडवणे आपल्याच हातात असतं. यशाच्या मुळाशी तुम्हाला जिद्द आणि चिकाटी या दोन्ही गोष्टी दिसतील. आलेली समस्या योग्य शब्दात मांडता आली म्हणजे ती सोडवण्यात 50% यश मिळाले. दोष प्रत्येकाचा असतो, पण तो मान्य करून सुधारणा करणारे व्यक्तीच यशस्वी बनते. आजचे कष्ट तुम्हाला त्रास देतील, पण उद्या तुम्हाला यश मिळेल. पण आज आळस केला तर पुढे आयुष्यभर कष्ट सोसावे लागतील. यश हे एखाद्या व्यक्तीच्या सामाजिक दर्जा किंवा उंचीवरती मोजायचे नसते, तर त्या पदापर्यंत पोहोचण्यासाठी यशस्वी होण्यासाठीचे अडथळे त्याने कसे पार पाडले त्यावरती मोजायचे असते. आयुष्य हे बुद्धिबळासारखे असते. तिथे नेहमी आपल्याला पुढची चाल करता येत नाही. कधी परिस्थिती पाहून दोन पावले मागेही टाकावी लागतात. आयुष्य पूर्ण शून्य झालं तरी हार मानू नका, कारण त्या शून्यात किती आकडे लिहायचे ती ताकद आपल्या स्वतःमध्ये असते. आयुष्य हे नेहमी आपल्याकडे वेदनेसह येते, आपल्याला त्यातून आनंद निर्माण करायचा असतो. तुमच्या आयुष्याची आणि दुसऱ्याच्या आयुष्याची अजिबात तुलना करू नका, कारण प्रत्येकाला कोणकोणत्या लढाया लढाव्या लागतात आणि कशा जखमा लागतात त्याची फक्त त्यालाच कल्पना असते. आयुष्य अगदी सगळ्यांना सारखा न्याय देते असे कधीच नसतं, तरीही ते सुंदर आणि चांगले आहे. अनोळखी वाटांवरती चालण्याची तयारी असणाऱ्यांना आयुष्यात अनेक पर्याय मिळत जातात. आपण जसा विचार करतो तसेच आपण घडत असतो. त्यामुळे विचार करतानाही नेहमी सकारात्मक आपल्या ध्येयाचा विचार केला पाहिजे. माणसाच्या परिचयाची सुरुवात जरी चेहऱ्याने होत असली तरी त्याची संपूर्ण ओळख वाणी, विचार आणि कर्माने होते.
आयुष्यात कितीही चढ उतार आले तरी त्याला तुमच्या विचारशक्तीच्या जोरावरती दोन हात करायची तयारी ठेवा. काल आपल्याबरोबर काय घडले याचा विचार करण्यापेक्षा उद्या आपल्याला काय घडवायचे आहे याचा विचार करायला हवा. एखादी व्यक्ती तेच ते आणि तेही नकारात्मक विचार इतक्या वेळा करतो की त्याला मानसिकरित्या वाईट आणि नकारात्मक विचार करायची सवय लागून जाते. तुम्हाला कोण व्हायचं आहे याचा विचार आत्ताच करायला सुरुवात करा, मग कृतीही होईल. जे बरोबर आहे ते सत्य आहे, ते करायला कधीही लाजू नका. सत्याची कास कधीही सोडू नका. कधीही स्वतःचे मोजमाप इतरांबरोबर करू नका. सत्याला सामोरे जा आणि जीवनात धोके पत्करा. आणि हे सगळं करताना इतर लोक काय म्हणतील याचा अजिबात विचार करू नका. स्वप्ने नसतील तर आयुष्याला अर्थच उरणार नाही. स्वप्न पाहणे आणि ती पूर्ण करणे ही जीवनातील खूप महत्त्वाची भूमिका बजावतात. म्हणूनच स्वप्ने पहा, कारण ती अस्तित्वात येतात. तुम्ही जे होण्याचे स्वप्न पाहत आहात तेच बनण्याचा प्रयत्न करा, कारण त्याला कधीच उशीर झालेला नसतो. मोठी स्वप्ने बघा, छोटे छोटे यशातून यशाच्या मोठ्या टप्प्यावरती झेप घ्यायला शिका. श्रोत्यांनो, तुम्हाला जर आजचे प्रेरणादायी विचार आवडले असतील तर व्हिडिओला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. तुमचा दिवस आनंदाचा जावो. धन्यवाद.